एक आंबू बॅग अजून एक विनंती की आपल्याकडे भरपूर असतात पण तुमच्यापैकी किती जी पीक आंबू बॅग आहे कन्सल्टंटकडे आहे पण ऍटलिस्ट एक दीड हजाराची एक आंबू बॅग तुम्ही तुमच्या दवाखान्यात ठेवा दॅट विल डेफिनेटली हेल्प यू आणि हे कसं आहे की जो प्रत्यक्ष बघतो आणि करतो आता आम्ही तीन फिजिशियन वी शॉप द पेशंट मी नेहमी म्हणत असतो की डॉक्टरच्या जीवनाचे चार क्षण असतात कोमातला पेशंट दोन महिन्यानं एकदम शुद्धीवर हो येतो किंवा फिब्रिलेशन झालंय हार्ट इज स्टॉप इज डेथ इट इज डेथ आणि यू हॉ शॉप द पेशंट आणि सायनस रिदम तुम्हाला मॉनिटरवर दिसतो अरे तो आनंदाचा क्षण आहे एखादी आडलेली माता आहे आणि बेबी त्या आट्या करून रडत तो आनंदाचा क्षण आहे आणि मला असं वाटतं की डॉक्टर होण्याचं साफल्य हेच आहे की सर्दी खोकल्याच्या पलीकडं जाऊन सी पी आर करणं एखादं एमर्जन्सी डील करणं आणि हे जी पी लेवलला येणारं कन्सल्टंट लेवललाच सोपं आहे हे पण इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिसमध्ये फार अवघड आहे म्हणून तुम्ही सी पी आर जरूर या ठिकाणी ट्रेनिंग घ्या आणि आज शिकलं म्हणजे मी उद्या विसरणार आहे इफ इफ यू टेल मी आय मे रिमेंबर इफ यू शो मी if you tell me i will forget if you show me some the video the then i may remember but if you involve me i will do it the medical principle then